त्यांच्या मनाला भावणारे अशा साड्या आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही आर्टिकल बघू शकता, तरी मी तुम्हाला ओपन दाखवणारच आहे. 1000-1200 रुपयाचा आर्टिकल आहे हा, तुम्हाला इथे मिळणार आहे फक्त 562. त्याला मार्केटमध्ये 1000 रुपयाची प्राइस आहे, 676 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. पैठणीमध्ये असू द्या, कांजीवरम असू द्या, धर्मावरम असू द्या, पेशवाई असू द्या, सर्व युनिक आर्टिकल तुमच्या समोर येणार. सिरोस्कीमध्ये तुम्ही आर्टिकल
मी इथे सुरतला पण जाऊन बघितलं, सुरतपेक्षाही चांगलं मला इथे वाटलं आणि खरोखर लाईक.
ह्या व्हिडिओमध्ये आम्ही लाईव्ह रिव्ह्यू घेतोय, ज्या त्यांना न सांगता न इन्फॉर्मेशन देता, त्यामुळे जरा कस्टमर थोडे अस्ताव्यस्त होत आहेत, पण काकांनी सांगितल्याप्रमाणे
नाही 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 नाही, खरोखर खरोखर आम्ही सुरतला पण जाऊन आले आणि खरोखर आम्हाला आवडलं इथे, खरोखर आवडलं.
मध्ये जर तुम्हाला भरपूर व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही बघा साऊथमध्ये तुम्हाला बघा आर्टिकल किती भारी भारी भेटणार आहे त्या ठिकाणी. बघा किती सुंदर साडी आहे. फटाफट तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. सुंदर अप्रतिम कलेक्शन आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. बघा तुम्ही प्युअर मध्ये किती सुंदर साडी दिलेली, सिरोस्की केलेली शालू, खूपच सुंदर. लोकांची डिमांड असते आम्हाला पिंक मध्ये पाहिजे, पिंक मध्ये आर्टिकल या ठिकाणी. नमस्कार, वाहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भरपूर स्वागत आहे. भरपूर लोकांचं आम्हाला प्रेम मिळतं या ठिकाणी, भरपूर लोकांची लग्नाची शॉपिंग या ठिकाणी होते, बल्कमध्ये साड्यांची शॉपिंग या ठिकाणी होते. तर चला मी आज परत एकदा तुम्हाला पूर्ण गोडाऊनचा रिव्ह्यू दाखवणार आहे. आज पूर्ण गोडाऊनमध्ये कुठल्या कुठल्या व्हेरायटी मिळतात, रेट कसे असणार आहेत, कस्टमरचा फीडबॅक कसा असणार आहे, सर्व आपण दाखवूया. तर चला तर आपण बघूया. हे आमचं बिलिंग काउंटर आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरपूर पर्चेसिंग चालू आहे. काउंटरवरती तुम्ही बघू शकता ही सगळी बिलिंग या ठिकाणी बिलिंग होते. त्याचबरोबर या ठिकाणी आमचं काठपदर सेक्शन आहे, इथं वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला ठेवलेल्या असतात. तुम्ही रॅकमध्ये बघू शकता सॉफ्टीमध्ये माल आहे या ठिकाणी. हा सॉफ्टीमध्ये मार्केटमध्ये मिळणारा तुम्हाला 1000-1200 रुपयाचा आर्टिकल आहे, हा तुम्हाला इथं मिळणार आहे फक्त 562 रुपयामध्ये. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्टीमध्ये आर्टिकल आहे तुम्हाला. तुम्ही वापस या ठिकाणी बघू शकता टिश्यू सिल्कमध्ये जर तुम्हाला साऊथ इंडियन पॅटर्न हवा असेल, टिश्यू सिल्कमध्ये येणार आहे तुम्हाला 380 रुपयाला टिश्यू सिल्कमध्ये. बघू शकता अशा प्रकारचे लाईव्ह आमचं कस्टमर चालू आहे, इथं वेअर करून देखील साड्या दाखवल्या जातात इथं. तर बघूया आपण दादा इथं बसलेले आहेत. दादा काय बोलतात, तुम्हाला कसं वाटतंय दादा तुम्हाला या ठिकाणी शॉपिंग करून?
आता मी ॲक्च्युली आम्ही अंधेरीवरनं आलो आहे आणि आम्ही पण रील बघूनच आलेलो ॲक्च्युली. आणि आता बरं वाटतंय, भरपूर व्हरायटी आहे तिथे, तर त्या हिशोबाने बरं वाटतंय. आता बघू किती साड्या घेऊ शकतो आम्ही इकडे.
अच्छा अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं, लांबून लांबून जी लोकांचं जे प्रेम आम्हाला भेटतंय या ठिकाणी, ते प्रेम सदैव असंच भेटत राहायला पाहिजे का?
हां, जरूर जरूर, का नाही भेटत राहायला पाहिजे, जरूर भेटत राहायला पाहिजे.
चालेल चालेल, thank you, thank you so much. तर तुम्ही आर्टिकलवरती आपण परत एकदा येऊया. इथे तुम्ही आर्टिकल बघू शकता, काठपदरामध्ये तुम्हाला आर्टिकल भेटणार आहेत. या तुम्ही साड्या घेतल्यात का? नाही ना?
तुम्ही आर्टिकल बघू शकता, गोल्डन काटमध्ये तुम्हाला दिलेला आर्टिकल आहे. मार्केटमध्ये 1000 रुपयाची प्राइस आहे, 676 रुपयामध्ये तुम्हाला आर्टिकल येणार आहे. असेच भरपूर आज आर्टिकल मी तुमच्यासमोर ओपन करून दाखवणार आहे. पूर्ण आर्टिकल बघा, किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे या ठिकाणी. बुट्टी पण बघू शकता, गोल्डन मध्ये या ठिकाणी वर्क केलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट मध्ये असणार आहे, एकदम सॉफ्ट मध्ये. अशा प्रकारचे सर्व तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. पैठणीमध्ये असू द्या, कांजीवरम असू द्या, धर्मावरम असू द्या, पेशवाई असू द्या, सर्व साड्या तुम्हाला भेटणार आहेत. तुम्ही दाखवू शकता या ठिकाणी सर्व साड्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, सर्वच्या सर्व साड्या. आता जरा दुकानामध्ये गर्दी असल्यामुळे तुम्हाला सगळ्या साड्या दाखवू नाही शकत, पण तरी देखील जितके दाखवण्याचा प्रयत्न आहे तेवढे दाखवणार आहे. बघा तुम्ही इथं तुम्ही आर्टिकल बघू शकता, तुम्हाला बॉक्स पॅक मध्ये देखील तुम्हाला आर्टिकल या ठिकाणी येणार आहेत. बॉक्स पॅक मध्ये सुद्धा सर्व साड्या तुम्हाला इथं ओपन करून दाखवल्या जातील. जो लग्नाचा बस्ता बांधताना ज्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की साड्याला आम्हाला सर्व्हिस व्यवस्थित मिळणार आहे का नाही, सर्व सर्व्हिस तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित मिळणार आहे. तुम्हाला सर्व साड्या खोलून तपासून तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. बॉक्स पॅक मध्ये देखील आर्टिकल तुमच्या समोर असे दाखवणार आहेत पूर्ण बॉक्स पॅक मध्ये देखील. मार्केटमध्ये मिळणारा 5000ची चीज तुम्हाला या ठिकाणी 3000 पर्यंत भेटणार आहे. असे डिस्काउंट ऑफर मध्ये तुम्हाला सगळ्या व्हेरायटी इथं असणार आहेत. बघू शकता तुम्ही साडी. या ठिकाणी हे आमचं फॅन्सी डिपार्टमेंट आहे. या ठिकाणी तुम्हाला फॅन्सी आर्टिकल भरपूर भेटणार आहेत. या ठिकाणी मी काही साड्या तुमच्या समोर दाखवते तुम्हाला खोलून बघा. हे कस्टमरसाठी ओपन केलेली साडी आहे. पूर्ण साडी बघू शकता किती सुंदर बॉर्डर दिलेली आहे याची. बघा तुम्ही साडी, ह्याचा तुम्ही पदर बघू शकता, एकदम रिच पदर आहे. पूर्ण सिरॉस्की वर्क केलेला आहे, याच्यावरती बुट्टी बघू शकता तुम्ही. भरपूर युनिक कलेक्शन तुमच्या समोर असणार आहे. आम्ही सगळे व्हेरायटी तुम्हाला दाखवू नाही शकत, पण तरी देखील तुम्ही फॅन्सी मध्ये बघू शकता. बघा आर्टिकल फक्त 800 रुपयाला येणार तुम्हाला आर्टिकल आहे, फक्त 800 रुपये. स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. फॅन्सी मध्ये तुम्ही बघू शकता, सिरॉस्की मध्ये फॅन्सी मध्ये भरपूर युनिक आर्टिकल तुमच्या समोर येणार. सिरॉस्की मध्ये तुम्ही आर्टिकल बघा, सुंदर सुंदर आर्टिकल तुमच्या समोर आज मी तुम्हाला दाखवणार आहे भरपूर डिजिटल प्रिंट मध्ये. साड्यांची खासियत अशी असते की पूर्ण ओपन केल्याशिवाय ती साडी समजून येत नाही, म्हणून मी आज तुमच्या समोर साडी ओपन करून दाखवतोय. बघा तुम्ही आर्टिकल बघू शकता, भरपूर तुमच्या समोर आर्टिकल आता एकापेक्षा एक आर्टिकल तुम्हाला दाखवणार आहे. वाहिनीसाहेब हे साड्यांचं दुकान नसून गोडाऊन आहे पूर्ण, भरपूर मोठा एरिया आहे. तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट पण भरपूर आहे या ठिकाणी. एका एका सेक्शन मध्ये तुम्हाला भरपूर साड्या मिळणार आहेत बघायला. पार्टीवेअर कलेक्शन साठी बघा तुम्ही.
बघा, पार्टीवेअर कलेक्शन आहे. तुमच्या घरी बर्थडे असेल, रिसेप्शन असेल, कोणाची एंगेजमेंट असेल तर हे तुम्ही सगळे वेअर करू शकता. बघा किती सुंदर आर्टिकल दिलेले आहे. फक्त 1400 रुपयाला तुम्हाला येणारी साडी. आता आपण जाऊया दुसऱ्या सेक्शनमध्ये. काही आपले कस्टमर इथे या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्याकडून रिव्ह्यू ऐकूया कसं वाटलं त्यांना वाहिनीसाहेबमध्ये शॉपिंग करून. काका, कसं वाटलं तुम्हाला या ठिकाणी येऊन?
एकदम मस्त, खूप खूप व्हरायटीज आहेत. आम्ही इथे सुरतला पण जाऊन बघितलं, सुरतपेक्षाही चांगलं मला इथे वाटलं आणि खरोखर लाईक.
ह्या व्हिडिओमध्ये आम्ही लाईव्ह रिव्ह्यू घेतोय, ज्या त्यांना न सांगता न इन्फॉर्मेशन देता, त्यामुळे जरा कस्टमर थोडे अस्ताव्यस्त होत आहेत, पण काकांनी सांगितल्याप्रमाणे
नाही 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 नाही, खरोखर खरोखर आम्ही सुरतला पण जाऊन आले आणि खरोखर आम्हाला आवडलं इथे, खरोखर आवडलं.
thank you, thank you so much. असंच तुम्ही वहिनीसाहेबवरती प्रेम राहू द्या, बरोबर. तर आता आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊया परत एकदा. हे आमचे तुम्ही बघू शकता या ठिकाणी स्टॅच्यू आहेत जे सदैव तुम्हाला मोहित करण्याचं काम करत असतात. आणि काठपदरमध्ये जर तुम्हाला भरपूर व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. बघा किती सुंदर आर्टिकल आहे, सॉफ्टमध्ये येणार, मात्र 75 रुपयापासून तुम्हाला सुरुवात या ठिकाणी होणार आहे, 75 रुपयापासून. साऊथमध्ये तुम्ही बघा, साऊथमध्ये तुम्हाला बघा आर्टिकल किती भारी भारी भेटणार आहे या ठिकाणी. सर्व आर्टिकल तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहेत या ठिकाणी. तुम्ही सिंगल पीस पण होलसेल रेटमध्ये या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता. बघा भरपूर आर्टिकल आज सगळे तुमच्यासमोर कव्हर करणार आहे, तुम्ही सगळे आर्टिकल बघू शकता या ठिकाणी. चला तर मी आज तुम्हाला आमचं वाहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन VIP section दाखवणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता या ठिकाणी मॅनिक्यून लावलेले आहेत, सर्वचे सर्व असे मोहित करण्याचं काम जे आहे ते आमचे मॅनिक्यून करत आहेत या ठिकाणी. आणि तुम्ही VIP मध्ये साड्या बघू शकता. आज तुमच्यासमोर मी एक साडी दाखवतोय, भरपूर सुंदर साडी या ठिकाणी आहे. साड्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, भरपूर युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शन आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो या ठिकाणी. बघा तुम्ही किती सुंदर आर्टिकल या ठिकाणी तुम्हाला प्युअरमध्ये आर्टिकल असणार आहे. पैठणीमध्ये तुम्ही पदर बघू शकता, पल्लू किती सुंदर डिझाईन दिलेली आहे याला. युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शनसाठी वाहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, इथे तुम्ही सिंगल पीस पण होलसेल रेटमध्ये विकत घेऊ शकता. तुम्हाला ही गोष्ट तुम्हाला जाणून घेऊ शकता, तुम्ही सिंगल पीसमध्ये पण विकत घेऊ शकता. भरपूर मोठं गोडाऊन आहे वाहिनीसाहेब, सीधा माल तुम्ही गोडाऊन मधून घेऊ शकता. तुम्ही आर्टिकल बघू शकता, अशा आर्टिकल तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. कितीही VIP section असू द्या, कितीही होलसेलर असू द्या, पण तुम्हाला जो ट्रेंडिंग जे ट्रेंडिंग आर्टिकल डिझायनर पीस बघू शकता तुम्ही. डिझायनर पीस बघा किती सुंदर डिझायनर पीस या ठिकाणी तुम्हाला दाखवलेला आहे. भरपूर आर्टिकल आज मी तुमच्या समोर कव्हर करणार आहे.
बघा किती सुंदर साडी आहे. फटाफट तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, तुमच्या जवळच्या लोकांना तुम्ही आमचा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून त्यांची शॉपिंग उत्तमरित्या या ठिकाणी होणार आहे. बघा तुम्ही आर्टिकल बघा, मी सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. पैठणीमध्ये तुम्हाला आर्टिकल बघा, मार्केटमध्ये मिळणारे प्युअरचे 10 ते 12 हजाराची पैठणी तुम्हाला या ठिकाणी 5 ते 5,500 रुपयामध्ये मिळणार आहे. ते बी सिंगल पीस सुद्धा तुम्ही घेऊन या ठिकाणी करू शकता. पैठणीचं बघा किती सुंदर पैठणी आहेत, बघितला, एकदम युनिक युनिक कन्सेप्ट. आणि हळदीसाठी जर तुम्हाला साडी हवी असेल हळदीसाठी, तर हळदी समारंभासाठी साडी देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
वाव सर, सुंदर असं कलेक्शन आहे.
साड्या बघा, सुंदर अप्रतिम कलेक्शन आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. बघा किती सुंदर पल्लू दिलेला आहे, गोंडे दिलेले आहेत त्याला, त्याच्यावरती तुम्ही काम बघू शकता किती उत्तमरित्या काम या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी पेशवाई असू द्या, पैठणी असू द्या, शिवशाही असू द्या, कांजीवरम, धर्मावरम, ब्रॉकेटच्या साड्या, साऊथ सिल्कच्या साड्या सगळ्या या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. होलसेल रेटमध्ये मिळणार, फॅन्सी आर्टिकल मिळणार आहेत तुम्हाला. तुम्हाला लेंगे या ठिकाणी भेटणार आहेत, घागरे या ठिकाणी मिळणार आहेत तुम्हाला या ठिकाणी भरपूर. मी ते सगळे तुमच्या समोर दाखवणार आहे, पण काही जे आयटम आता जे कस्टमरने या ठिकाणी बघून ठेवलेले आहेत खोलून, तर ते पण आर्टिकल तुमच्या समोर मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून तुम्हाला हे सगळे आर्टिकल मी दाखवतोय. बघा पैठणीमध्ये किती सुंदर साडी आहे. पैठणीमध्ये स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. बघा फक्त आणि फक्त तुम्हाला ही साडी मिळणार आहे 3000 रुपयामध्ये, फक्त 3000 रुपये.
फक्त 3000.
7-8 हजाराची साडी तुम्हाला 3000 रुपयामध्ये मिळणार आहे. तुम्ही साऊथमध्ये गोल्डन पॅटर्नमध्ये देखील तुम्हाला आर्टिकल हवे असतील ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे गोल्डन पॅटर्नमध्ये.
Wow,
बघा
super sir, super.
Muniya वर्कमध्ये तुम्हाला हवी आहे, मुनिया वर्कमध्ये देखील तुम्हाला भेटणार आहे. बघा पैठणीमध्ये परत हवी आहे, पैठणीमध्ये बघा. म्हणजे आज तुमच्या समोर मी सर्व आर्टिकल या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला आणखीन साखरपुड्यासाठी साडी हवी असेल, बरोबर, पैठणीमध्ये तुम्हाला छोट्या फोल्डमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी येणार आहे.
लगन सराईचं सर म्हणजे एकदम मस्तपैकी असं कलेक्शन घेऊन आलात सर तुम्ही, नाही का?
हा लगन सराईसाठीच आमच्यासाठी बस्ता बांधण्यासाठी इथं जास्तीत जास्त मॅक्झिमम लोक या ठिकाणी येत आहेत. तर चला मी तुम्हाला आणखी व्हाईट कलेक्शन दाखवणार आहे. आमचं व्हाईट कलेक्शन बघा, हे तुम्हाला भरपूर कमी बघायला मिळेल व्हाईट कलेक्शन. तुम्हाला सिल्कमध्ये व्हाईट कलेक्शन हे भरपूर रेअर असतं, पण आम्ही आमच्याकडे सर्व प्रकारची लोक या ठिकाणी येतात, वेगळ्या वेगळ्या व्हेरायटीमध्ये साड्या मागतायत.
वाव
बघा
wow,
white collection, specially white collection वाहिनीसाहेब हे होलसेल साड्यांचं गोडाऊन नसून तर लोकांचं प्रेम आहे, लोकांचं मान आहे. या ठिकाणी आईला साडी तिच्या आवडीची मिळाली पाहिजे, ताईला साडी तिच्या आवडीची मिळाली पाहिजे, सगळ्यांना साड्या त्यांच्या आवडीच्या या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. बघा तुम्ही प्युअरमध्ये तुम्ही जरीचा वर्क बघू शकता, किती अप्रतिम वर्क केलेलं आहे.
लगन सराईमध्ये लागणाऱ्या सर्व साड्या आपल्याकडे मिळणार.
सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार. तुम्ही स्टॉक बघू शकता. ह्या देखील या सगळ्या साड्या तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत. कांजीवरम, धर्मावरम, पेशवाई, शिवशाही सगळ्या साड्या या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. नवरीचा शालू देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याबरोबर तुम्हाला डिझायनर साडी बघा, किती सुंदर साडी दिलेली, सिरॉस्की केलेली आजूबाजूला डिझायनर साडी. म्हणजे तुमच्यासाठी भरपूर कलेक्शन आणण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. शालूमध्ये तुम्ही बघू शकता, बघा किती सुंदर शालू आहे,
सुपर,
नवरीचा शालू खूपच सुंदर शालू या ठिकाणी दिलेला आहे. हे पण तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये येणार आहे. आणखीन तुमच्या समोर मी आता व्हेरायटी दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जर पेशवाईमध्ये पाहिजे असतील, पेशवाईमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही आर्टिकल बघू शकता. पिंकमध्ये भरपूर लोकांची डिमांड असते, आम्हाला पिंकमध्ये पाहिजे. पिंकमध्ये आर्टिकल बघा,
नाईस.
भरपूर तुम्हाला कलेक्शनसाठी काहीच कमी नाही या ठिकाणी. बघा तुम्ही, वाव किती सुंदर आर्टिकल आहे बघा या ठिकाणी. एक साडी तरी मी तुम्हाला ओपन दाखवणारच आहे.
वाव, खरंच खूप सुंदर साडी सर.
ही बघा गोल्डन मध्ये साडी बघा.
सर प्राइसिंग काय असेल याची? म्हणजे एक रेंज काय रेंज असेल?
आता मार्केटमध्ये या साडीची प्राइस आहे कमीत कमी 8000 रुपये, तुम्हाला ही मिळणार आहे 4500 रुपयामध्ये या ठिकाणी.
फक्त 4500.
4500 मध्ये तुम्ही बघू शकता गोल्डन मध्ये एकदम मस्त साडी, तिचा पदर बघू शकता, सिरॉस्की वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, गोंडे देखील या ठिकाणी त्यांना दिलेले आहेत साडीला. अशा प्रकारचे स्टॉक बघू शकता, भरपूर स्टॉक या ठिकाणी ठेवलेला आहे. नवरीचा शालू म्हणजे लग्नामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका असते ती नवरीची. नवरी सर्वात सुंदर दिसण्यासाठी आम्ही शालूचे भरपूर व्हेरायटी या ठिकाणी आणलेली आहे. तुम्हाला कलर्स बघू शकता तुम्ही या ठिकाणी. मात्र 1850 रुपयापासून शालूची स्टार्टिंग आमच्यापाशी चालू आहे. बघू शकता शालू सर्वांच्या मनाला भावणारे अशा साड्या आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही आर्टिकल बघू शकता. लग्नाच्या शालूसाठी तुम्हाला कमीत कमी 100 ते 150 आर्टिकल वेगळे वेगळे या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत बघायला.
100 ते 150.
भरपूर युनिक कलेक्शन आणण्याचा प्रयत्न करत असतो. साड्या बघू शकता तुम्ही, शालूची तुम्ही दाखवा या ठिकाणी आमच्या व्ह्युअरला की किती व्हेरायटी या ठिकाणी शालूची किती व्हेरायटी आहे. सगळे सॅम्पल सेट आहे स्टॉक गोडाऊनमध्ये, ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. भरपूर लोकांचं प्रेम आहे, भरपूर लोक इथे येत आहेत, त्यांच्या लग्नाची बस्ते बांधतायत. जरी आमची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, तुमच्या जवळपास जर कुणाचं लग्न वगैरे असेल किंवा ज्यांना बल्कमध्ये शॉपिंग करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन साड्यांची शॉपिंग करू शकता. तुम्ही आर्टिकल बघा, सुंदर आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी बघा,
सुपर.
एकदम सुंदर आर्टिकल. त्याचबरोबर तुम्हाला आणखी गोल्डनचं डिझायनर लुकमध्ये कलेक्शन हवं असेल तर ते देखील या ठिकाणी आहे. तुम्ही बॉक्स बघू शकता, बघा किती सुंदर आर्टिकल आहे.
सुपर.
स्टॉक बघा किती जास्त स्टॉक आहे या ठिकाणी. लग्नासाठी लागणारे जे शालू असतात, शालूच्या आणखीन व्हेरायटी स्टोन वर्कमध्ये पूर्ण व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे शालूमध्ये.
तर जे कलेक्शन मुंबईसारख्या ठिकाणी नाही मिळणार ते या ठिकाणी मिळणार मित्रांनो.
कलेक्शनमध्ये वाहिनीसाहेब सर्वात उत्तम आहे. जर तुमच्या घरी खरंच लग्नाचं प्लॅनिंग असेल तर तुम्ही एकदा वाहिनीसाहेबमध्ये येऊन नक्की व्हिजिट करा. आमचे रेट्स बघा, सॅम्पल्स बघा, व्हेरायटी बघा, सगळ्या गोष्टी बघा. भरपूर मोठं गोडाऊन आहे हे, भरपूर मोठं म्हणजे क्रिकेटच्या ग्राउंड इतकं मोठं गोडाऊन असेल. आता आपण आलो लेंगा सेक्शनमध्ये. इथे तुम्हाला सायडरचे लेंगे 1350 रुपयापासून सुरुवात होणार आहे. सायडरचे लेंगे, बड्डेसाठी लेंगा असू द्या तो तुम्हाला या ठिकाणी मिळेल. रिसेप्शनसाठी लेंगा असू द्या तो तुम्हाला या ठिकाणी भेटेल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही लेंगे बघू शकता भरपूर. हळदीसाठी तुम्हाला लेंगा पाहिजे तो देखील या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. लेंग्यांमध्ये पण भरपूर व्हेरायटी असणार आहे तुम्हाला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व लेंगे आहेत. पार्टीवेअर डिझायनर कन्सेप्टमध्ये जर तुम्हाला बॉलिवूड स्टाईल जर काय हवं असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे डिझायनर कलेक्शनमध्ये.
सर, एखादी ओपन करा सर.
पिंकमध्ये बघा तुम्ही, मी दाखवतो तुम्हाला ओपन करून देखील दाखवतो, पण तुम्ही या ठिकाणी स्टॉक बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये स्टॉक ठेवलेला आहे. बघा डिझायनर कलेक्शनमध्ये तुम्हाला साड्या दाखवतो मी. जर हा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. मात्र 75 रुपयापासून साड्यांची आमच्याकडे सुरुवात आहे. फ्रेशमध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे 75 रुपयाला. तुम्ही साड्या बघू शकता, भरपूर साड्या आहेत या ठिकाणी. पूर्ण साड्या तुम्ही दाखवू शकता. डिझायनरमध्ये तुम्हाला पैठणी लुकमध्ये हवा आहे, पैठणी लुकमध्ये देखील तुम्ही दाखवू शकता. मुनिया बॉर्डर दिलेली आहे त्याला. स्टोन वर्कमध्ये देखील तुम्हाला साड्या मिळणार आहेत या ठिकाणी. सायडर आमचे लेंगे बघू शकता, किती मोठं लेंग्याचं सेक्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे. भरपूर ब्रायडल्स या ठिकाणी येत असतात. आम्हाला घागरे पाहिजे आहेत म्हणून लग्नासाठी लागणारे जे घागरे असतात ते देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता किती व्हेरायटी घागऱ्यांची या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे ऑप्शन तुमच्यासाठी भरपूर आम्ही अवेलेबल करून दिलेले आहेत. सर्व तुम्हाला घागरे घालून दाखवले जातात. मनपसंत तुम्हाला पसंतीने फॅमिलीच्या सर्व होकाराने तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतात. मार्केटमध्ये मिळणारा 40,000चा घागरा या ठिकाणी तुम्हाला मात्र आणि मात्र 20 ते 22 हजारामध्ये या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही सगळे घागऱ्यांचे दाखवू शकता किती सॅम्पल हे सगळे लावलेले सॅम्पल आहेत, सॅम्पल सेट हे सगळे लावलेले. तर चला मी आता तुम्हाला आमच्या प्रिंटेड सेक्शनमध्ये घेऊन जातो. सर्व सेक्शन आम्ही वेगळे वेगळे करून ठेवलेले आहेत, कारण कस्टमरला इथं सर्व्हिस प्रॉपर मिळाली पाहिजे. जी साडी त्यांना हवी आहे ती साडीसुद्धा मिळाली पाहिजे. सिंगल साडी देखील या ठिकाणी येऊन लोक परचेस करून जातात आहे. तर तुम्ही देखील एकदा या ठिकाणी वहिनी साहेबला व्हिजिट करा. तर चला प्रिंटेड सेक्शनमध्ये जाऊया आपण, तिथे बघूया काय काय मिळतं ते.